नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
येथे टेरे फाटा येथे एक गाडीला दोन पल्सरवर आलेले छे माणूसने अडवली आणि ते गाडीमधून 25 लाख रुपये रोख रक्कम जबरी चोरी करून नेले होते. हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता आणि डेकॉइटीची कलम 310(2) आणि 324(4), 3(5) BNS प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती. गुन्ह्याची गंभीरता चे मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार डीबीचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून 25 लाख रोख रक्कममधून 11,25,500 रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे. हे गुन्ह्यात मधले छे आरोपी मधून 5 आरोपी आतापर्यंत पकडले आहेत. एक आरोपी आतापर्यंत फरार आहे.
गुन्ह्यात वापरले गेलेलं काय काय साहित्य जप्त?
गुन्ह्यात वापरला कोयता आणि गुन्ह्यात वापरले झालेले 2 मोटरसायकल जप्त झाले. येथे टेरे फाटा येथे एक गाडीला दोन पल्सरवर आलेले छे माणूसने अडवली आणि ते गाडीमधून 25 लाख रुपये रोख रक्कम जबरी चोरी करून नेले होते. हे गुन्हे त्यानंतर मालेगाव किल्ला पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला होता आणि डेकॉइटीची कलम 310(2) आणि 324(4), 3(5) BNS प्रमाणे गुन्ह्याची तपास सुरू केली होती. गुन्ह्याची गंभीरता चे मद्देनजर नाशिक ग्रामीण पोलीस दलचे लोकल क्राईम ब्रांचचे सगळे ऑफिसर आणि मालेगाव परिमंडलचे सगळे माहितगार डीबीचे अंमलदार तपाससाठी लावले होते आणि हे गुन्ह्याची सक्सेसफुल डिटेक्शन करून 25 लाख रोख रक्कममधून 11,25,500 रुपयाची रिकव्हरी आतापर्यंत झालेली आहे. हे गुन्ह्यात मधले छे आरोपी मधून 5 आरोपी आतापर्यंत पकडले आहेत. एक आरोपी आतापर्यंत फरार आहे.
गुन्ह्यात वापरले गेलेलं काय काय साहित्य जप्त?
गुन्ह्यात वापरला कोयता आणि गुन्ह्यात वापरले झालेले 2 मोटरसायकल जप्त झाले.